सोलापुरातील पूर्व भागात न्यायालयाने आज शहान शेख राणा सोलापूर यास आजी रजिया सलीम शेख वय यांच्या खुनाच्या आरोपातून निर्दोष मुक्त केले सत्तावीस जून 2022 हजार बावीस रोजी जिल्हा परिषद इमारतीलगत पडक्या खोलीत महिलेचा मृतदेह आढळला होता पोलिसांनी नातू शानवाजला अटक केली साक्षीदार सी डी आर फॉरेन्सिक पुरावे सादर केले परंतु साक्षीदारांच्या जबाबात विसंगती कबुली जबाबांवर शंका यामुळे न्यायालयाने पुरावे अपुरे ठरवले या खटल्यात सरकारतर्फे जिल्हा सरकारी वकील सोलापूर यांनी काम पाहिले तर बचाव पक्षातर्फे ॲडव्होकेट फिरोज शेख ॲडव्होकेट अंजली बाबरे ॲडव्होकेट अजय राठोड ॲडव्होकेट अभिषेक गायकवाड ॲडवोकेट प्रक्षिक सोनकांबळे ॲडवोकेट अलिनबाज सय्यद ॲडव्होकेट सचिन गायकवाड ॲडव्होकेट बसवेश्वर गोरनाळे यांनी काम पाहिले जिल्हा परिषद सोलापूर येथे महिलेचा खून केल्याच्या आरोपातून आरोपी शानवाज महबूब शेख यास जिल्हा व सत्र न्यायालय शर्मा साहेब यांनी आरोपीविरुद्ध सबळ पुरावा मिळून न आल्यामुळे निर्दोष मुक्त केलेले आहे यातील सदर घटनेच्या हकीत हकीकत अशी की की दिनांक सत्तावीस सहा दोन हजार बावीस रोजी जिल्हा परिषद येथील यस पी कार्यालयासमोर एका कुलीमध्ये एक महिला बेशुद्ध अवस्थेत मिळून आलेली होती त्या कुलीत एक महिला बेशुद्ध अवस्थेत पडलेली होती व तिचे शरीर फुगलेले होते अशा अशा परिस्थितीमध्ये त्यांची मुलगी शबाना मलन शेख हिने प्रेत तिची आई रजिया शेख आहे अशी ओळखली त्यानंतर आरोपीला अटक करण्यात आलेले आहे आरोपीला अटक केल्यानंतर आरोपीविरुद्ध मेहरबान कोर्टामध्ये चार्जशीट दाखल केली चार्जशीट दाखल करतेवेळी आरोपीचा जो मोबाईल मोबाईल आहे तो जप्त करण्यात आलेला होता सदरच्या मोबाईलमध्ये आरोपीने संभाषण केल्याबाबतचे जे ऑडिओ रेकॉर्डिंग ऑडिओ रेकॉर्डिंग होते ते जप्त करण्यात आले यातील त्या रेकॉर्डिंगमध्ये आरोपीने गुन्हा केल्याबाबतचे काही स्टेटमेंट दिले होते या आधारावरून आरोपीविरुद्ध संपूर्ण तपास करून को मेहरबान कोर्टात चार्जशीट दाखल करण्यात आलेली होती सदरच्या केसमध्ये यातील जे साक्षीदार आहेत एकूण सतरा साक्षीदार तपासण्यात आलेले होते त्यामध्ये यातील महत्त्वाचे साक्षीदार जे आहेत ते फिर्यादी होते आणि अश्विनी भोसले मॅडम तपासिक अंमलदार त्यामध्ये होते त्यामध्ये यातील आरोपीतर्फे युक्तिवाद करण्यात आला की सदरच्या युक्तिवादमध्ये आरोपीने कुठलाही गुन्हा केलेला नसून आरोपीविरुद्ध सबळ पुरावा मिळून आलेला नाही असा युक्तिवाद मेहरबान कोर्टाने ग्राह्य धरून आरोपीची निर्दोष मुक्तता केलेली आहे यातील आरोपीतर्फे ॲडव्होकेट फिरोज शेख ॲडव्होकेट अंजली बाबरे ॲडव्होकेट अजय राठोड ॲडव्होकेट प्रशिक सोन कांबळे ॲडव्होकेट अभिषेक गायकवाड अभिषेक ॲडव्होकेट सचिन गायकवाड ॲडव्होकेट अली सय्यद आणि आपले सरकार पक्षाकडून जिल्हा सरकार काम पाहिलेलं आहे या केसमध्ये केसमध्ये या... या केस पोलिसांनी जे काही पुरावे दाखल केलेले होते ते पुरावे म्हणजे आरोपीला दोष दोषी व्हावे हे असे काही पुरावे त्यामध्ये दे मिळून ना आलेले नाही म्हणजे एकंदरीत बघितलं की आरोपी विरुद्ध सबळ पुरावा मिळून आले नसल्या कारणाने या आरोपीला मुक्त केलेले आहेत न्यायालयात मध्ये जेव्हा दाखल झाले त्यामध्ये स्क्रू ड्रॉवर मारले जे पुरावा सिद्ध झाले नाही आला ते त्यामध्ये काय झालं त्या स्क्रू ड्रॉवर बद्दल कि त्यामध्ये एव्हिडन्स ऍक्ट सेक्शन सत्तावीस नुसार पंचनामा करण्यात आलेला होता सदरचा पंचनामा हा मोकळ्या जागेमध्ये केला होता सदरचा पण जर कशा प्रकारे ग्राह्य धरण्यात यावा किंवा तिथे ते मोकळ्या जागेमध्ये केलेला असल्याकारणाने बाजूला कोण पण येऊ जाऊ शकतो ते कोण पण काही वस्तू टाकू शकतो मुद्दा मेहरबान कोर्टाने ग्राहक धरलेला आहे म्हणजे हे केस केसल असून काही प्रकार आहेत का नाही ही जी केस आहे आता आम्हाला त्यामध्ये संशयित आरोपी त्यामध्ये केलेला होता संशयित आरोपी असल्याकारणाने आमच्यावर कुठलाही पुरावा आला नसला आलेला नाहीये आणि ती महिला आणि ती महिला जी आहे महिल ती मयत अवस्थेत तिथे सापडलेली होती आता ते जे काही म्हणजे पुरावा मेहरबान कोर्टामध्ये आलेला आहे म्हणजे त्यांनी कशा प्रकारे मयत झालेली आहे काय ते पोस्टमार्टम मध्ये ते आलेलं आहे आम त्यामुळे आम्ही आमचं त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा संबंध नाहीये